नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय कोळंबी मसाला कशा प्रकारे बनवायचा. म्हणजे मच्छी जी आहे ना प्रकार आहे, तर सगळ्यात सोपी खाण्यासाठी कोणती मच्छी असेल तर ती म्हणजे कोळंबी. अगदी छोटेसुद्धा आहे ना खूप आवडीने खातील, कारण याच्यामध्ये काटा नसतो. एकदा साफ करून घेतली की काटा वगैरे नसतो. तर सगळ्यात खाण्याचा सोपा प्रकार मच्छीचा असेल तर ती कोळंबी. तर कोळंबी बनवण्याचे सुद्धा आहेत ना खूप प्रकार आहेत, तर त्याच्यापैकीच एक प्रकार बघतोय आपण, झटपट आणि झणझणीत असा कोळंबी मसाला कशा प्रकारे बनवायचा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कोळंबी मसाला बनवण्यासाठी ना इकडे मी आहे कोळंबीचे ना दोन वाटे घेतलेले आहेत. कधी कधी मार्केटमध्ये आपल्याला हीच कोळंबी आहे ना किलोवर सुद्धा मिळते. तर मी हे कोळंबीचे शंभर शंभरचे असे दोन वाटे आणलेले आहेत. तर हे साफ वगैरे करून ह्याच्यावरती जो धागा असतो ना तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि साफ वगैरे करून स्वच्छ मी ही धुवून घेतलेली आहे. आणि आता आपण सगळ्यात पहिल्यांदा आहे ना कोळंबीला मॅरिनेट करणार आहोत. तर मॅरिनेट करण्यासाठी मी इथे अर्धा चमचा हळद घालते आणि आपण एक चमचा आहे ना मीठ घालून घेणार आहोत. तर एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे. ते मीठ घालून घेतल्यानंतर छान असं सर्व ठिकाणी कोळंबीला लावून ही कोळंबी आपण आहे ना साधारण अर्धा तास तरी मॅरिनेटसाठी ठेवणार आहोत. तर कोळंबीला मीठ आणि हळद छान अशी लागलेली आहे. तर आता आपण हे ठेवून देऊया आणि कोळंबी मसाला बनवण्यासाठीचं जे वाटण असतं ते वाटण आपण आता काढून घेऊया. तर कोळंबी मसाला बनवण्यासाठीचं जे वाटण असतं ते वाटणाची मी तयारी केलेली आहे. इकडे मी आहे ना एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे उभा चिरून असा, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेला आहे, दोन इंच आलं घेतलेलं आहे आणि दोन मोठे कांदे असे उभे कापून घेतलेले आहेत. आपण जसं नेहमी वाटणाला कापतो तशा प्रकारे. तर असे हे दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर बाकीचं जे साहित्य आहे ना कोथिंबीर आपण नाही भाजणार आहोत आणि बाकीचं जे साहित्य आहे ते आपण आता भाजून घेणार आहोत. मी गॅस चालू करून आहे ना गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये आहे ना तेलसुद्धा घालून घेतलेलं आहे. तर आता आपण आहे ना वाटण तयार करतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आहे ना पॅनमध्ये घालून घेऊया आलं आणि लसूण. त्यानंतर आपण आहे ना त्याच्यावरती घालणार आहोत कांदा. कांदा घातल्यानंतर आपण थोडं दोन तीन मिनटं कांदा छान असा परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. तर कांदा आपण छान असा तेलामध्ये खाली करून घेऊया.
तर एक दोन मिनटं कांदा थोडा लालसर होऊ द्यायचा आहे, त्यानंतर आपण टोमॅटो घालतोय. तर कांदा आपला आहे ना थोडासा लालसर झाला आहे, तर त्यामध्ये आपण घालून घेतोय टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर सुद्धा आहे ना आपल्याला तीन चार मिनटं असा छान असा टोमॅटो साधारण मऊ होईल एवढा असा परतून घ्यायचा आहे कांद्यासोबत स्लो गॅसवरच. तर आपला टोमॅटोसुद्धा आहे ना छान असा भाजलेला आहे. आता हे आपण आहे ना वाटण थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर आपण हे वाटण वाटून घेऊ. तर आपलं वाटण आहे ना छान असं थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेऊया. वाटण आहे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि आपण जी कोथिंबीर घेतली होती ती सुद्धा घातलेली आहे. आणि आता आपण वाटण करून घेणार आहोत. तर आपलं वाटण आहे ना छान असं वाटून झालेलं आहे. आता आपण जी मॅरिनेट करून ठेवली कोळंबी आहे ना ती फ्राय करायला घेऊया. मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे कोळंबी फ्राय करण्यासाठी, जी आपण मॅरिनेट करून ठेवली होती ती. तेल आहे ना आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे, नाहीतर कोळंबी खाली चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तर आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. तर आता आपण थोडी थोडी करून आहे ना जी मॅरिनेट ठेवली होती कोळंबी करून ती तेलामध्ये घालून एक दोन मिनटं अशी साधारण फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता तेल गरम झालं त्यामुळे कोळंबी आपली छान अशी फ्राय होते. तर एक बॅच तर काढली कोळंबीची, आता आपण दुसरी बॅच काढणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ही सुद्धा कोळंबी आपली छान अशी फ्राय झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली सर्व कोळंबी आहे ना तेलामध्ये आपण छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अशी आपली छान अशी कोळंबी फ्राय झालेली आहे. आता आपण फोडणी घालून घेऊया. तर जे कोळंबी फ्राय करून जे उरलेलं तेल होतं ना त्याच तेलामध्ये आपण आपलं वाटण घालून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा दुसरं तेल नाही आपण घातलेलं आहे, तर त्याच तेलामध्ये वाटण घालून घेऊया. वाटण घातलेलं आहे तेलात. आता हे वाटण आहे ना आपण छान असं स्लो गॅसवर आहे ना परतून घेणार आहोत. वाटण घातलंय, आता एक स्लो गॅसवर एक चार पाच मिनिटं परतून घेऊया. तर आपलं वाटण आहे ना छान असं परतलेलं आहे आपण तेलामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घालते एक अर्धा चमचा काश्मीरी मसाला, त्यानंतर एक चमचा घालणार आहोत आपण मालवणी मसाला. तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही घालू शकता. इकडे आपण एक चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. एक अर्धा चमचा आहे ना गरम मसाला घालणार आहोत. मसाले घालून झालेले आहेत. मीठ आणि हळद तर आपण कोळंबीला लावून ठेवलेली होती, त्यामुळे ह्याच्यामध्ये नाही घालणार आहोत. तर आता हे सर्व मसाले छान असे आपल्या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर वाटणामध्ये मसाले आहेत ना आपले छान असे मिक्स झालेले आहेत. तर आता आपण कोळंबी घालून घेणार आहोत. इकडे मी मॅरिनेट करताना लिंबू वगैरे घातलं नव्हतं, तर मी इकडे आहे ना कोकमचा वापर करणार आहे. तुम्ही जर मॅरिनेट करताना कोळंबीमध्ये लिंबू घातलं तर तुम्हाला कोकम घालायची गरज नाही आहे, पण मच्छी म्हटलं का थोडासा आंबटपणा तर लागतोच. तर आता आपण ह्या मसाल्यामध्ये आपली फ्राय केलेली कोळंबी घालून घेणार आहोत. तर सर्व कोळंबी तयार झालेल्या आपल्या मसाल्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता एक कोळंबी तर फ्राय करून घेतलेली आहे, त्यामुळे एक पाच मिनटं आपण आहे ना ह्या मसाल्यासोबत आहे ना कोळंबी छान अशी शिजून घेणार आहोत. फ्राय केल्यामुळे कोळंबी आहे ना अगदी झटपट शिजल्या जाते आणि आपला कोळंबी मसालासुद्धा झटपट असा रेडीसुद्धा होतो. तर आता आपण झाकण ठेवून आहे ना ही कोळंबी पाच ते दहा मिनटं साधारण शिजून घेणार आहोत. त्याच्यावर मी झाकण ठेवते. आता झाकण ठेवलेलं आहे. आता आपण ही शिजून घेऊया एक पाच दहा मिनटं. गॅस स्लो ठेवलेला आहे. पाच मिनटं झालेत आपली, अजून पाच मिनटं आपण आहे ना ही कोळंबी फास्ट गॅसवर शिजून घेऊया. तर आपली कोळंबीसुद्धा आहे ना छान अशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत सगळ्यात शेवटी कोकम. तर मी इथे दोन कोकम घातलेले आहे. तुम्हाला जितकं आंबट आवडत असेल तर एखादं कोकम तुम्ही वाढवू शकता. मी इकडे दोन कोकम घातलेत. तर आता आपण आहे ना कोकम घातल्यानंतर एक साधारण दोन मिनटं आहे ना अजून शिजून घेणार आहोत. त्यानंतर आपला कोळंबी मसाला तयार होईल. तर दोन मिनटं झालेत. आता आपला कोळंबी मसाला छान असा तयार झालेला आहे. गॅस मी बंद करून घेते. तर आपला कोळंबी मसाला खाण्यासाठी एकदम तयार झालेला आहे. हा मस कोळंबी मसाला भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खूप छान लागतो. तर नक्की करून बघा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं मसाला कोळंबी कशा प्रकारे बनवायची. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. आणि आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ज्योती धुरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.